ओ बापरे, परम डॉक्टर बनणार आहे.
मी
आणि परमचा दादा,
माझ्या पण
तुझा दादा काय बनणार आहे?
मी
अरे लुंगी डान्स पडली, लुंगी डान्स उभं राहून कराय बघ दादा सारखं. हा करा शिवाय आणि परमचा लुंगी डान्स बघा. परम उठ, परम काय करतो? लुंगी डान्स. हा ये बघ शिवायचा पा स्कूलमध्ये त्याच्या पप्पांसोबत. आणि मी आता करून घेते स्वयंपाक की जो माझा बाकी आहे. आता वाजत आले साडेबारा. चला पमा त्यांना सांगतो पर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा. काय तुमचे
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण?
बघा आमची आई, हे बघा आमची आई, हे बघा आमची आई बोलन,
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल, हसत असाल आणि असेच आमचे व्हिडिओ बघत असाल.
हे बघा आमची आई बोलन.
हा तर आता बघून घ्या, घड्याळात वाजत आले सव्वा बारा.
शोभाला
हा परमला अजून कुठे जायचं आहे?
स्कूलला
अजून परमची तयारी नाहीये. आता जस्ट मी परमला जेवू घातलंय आणि आता त्याची थोड्या वेळात तयारी करते. कारण झालं असं की हे बघा आज ना जरा बाहेर पाऊस उघडलेला आहे, तुम्हाला बहुतेक दिसणार नाही, खूप सारा उजेड येतोय खिडकीतून. तर बाहेर पाऊस उघडलेला आहे, मग माझं तेच चाललेलं आहे किती वेळपासून. पाऊस उघडला की कपडे टाक दोरीवर, आला पाऊस की घे पुन्हा मध्ये टाक दोरीवर, ते करत करत मला सव्वा बारा होऊन गेले आणि मला स्वयंपाकाचं म्हणजे उशीरच होऊन गेला. मग आता मी शॉर्टकट म्हणून पहिले केली परमला टिफिनमध्ये खिचडी. आता परमला खिचडी बनवून दिली, त्याला खाऊ पण घातली, टिफिनमध्ये पण दिली. आणि आता तर साडेबारा वाजून जातील, मला अजून परमला सोडायला जावं लागतं का काय, अजून स्वयंपाक बाकी. आहो तर खिचडी खाणार नाही, त्यामुळे मी काही आहोनपुरता खिचडी म्हणजे आहोनपुरताच काय, आम्हाला कोणालाच खिचडी नाही बनवली, फक्त परमपुरता बनवली आणि त्याला टिफिनला पण दिली. आता बघू, आम्हालाही स्वयंपाक करायचा आहे अजून. आणि आता परमच्या स्कूलची पहिले तयारी करून देते, पहिले परमचा आवरून घेते. आणि जर आहो म्हटले की तू नको जाऊ सोडायला, मी जातोय, तर अतिउत्तम होऊन जाईल, म्हणजे मला पटकन स्वयंपाक करता येईल. कारण लगेच दोन वाजले की परमला सॉरी शिवायला घ्यायची वेळ होऊन जाते. तर बघूया कसं होतंय काय होतंय. इकडे आहे माझा परम. परम तू कुठे चालला? तुला बरं वाटतंय ना? ताप नाही ना?
नाही
तिकडे बघ ना, त्यांना सांग मम्मी छान छान आहे.
आमच्या
चला आता घेते मी पहिले परमचा आवरून. आता त्याचा युनिफॉर्म वगैरे काढून आणला आहे, बॉटल भरायची आहे आणि टिफिन तर पॅकच करते आता, टिफिन भरलेलाच आहे.
नाही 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 नाही. Water bag.
चला काय बबडी, Water bag पाहिजे?
Water bag.
स्कूलमध्ये ललणार नाही ना? स्कूलमध्ये कसा बसशील? गुड बॉय सारखा.
Good boy.
कोणी मारलं तर कोणाला नाव सांगशील?
टीचरांना.
कोणी चावलं तर कोणाला सांगशील? कोणाला नाव सांगशील?
टीचरांना.
चुचू आली तर कोणाला सांगशील?
आईना.
आंटी.
आंटीना.
त्याच्या तोंडात आहे ना ते आंटींना बघितलं का आई आईच शब्द येतो त्याच्यामुळे. ठीक आहे चला आता मी बडबड थांबवते, मला टाइम पण खूप होतोय, सव्वा बारा वाजत आले. आता मी घेते पहिले परमला रेडी करून.
मिली झालं.
अरे वा, माझे भाऊ आता नमस्कार करणार होता म्हणून आज जवळ घेतले.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
गली गली स्वागत आहे. हे बघा परम कसं दिसतो बघा, रेडी झाला. पमा मागे शकत, हे बघा किती बाली ना माझ्या पमा स्कूलमध्ये चालला. काल सुट्टी मारून दिली होती हो ना. मागून पण दाखवतो पा, आ केवढी केवढी ती शायनिंग ते पा, कसा दिसतो कसा दिसतो. त्यांना विचार मी कसा दिसतो, इकडे बघून विचार ना. छान छान.
छान छान.
आज कोण सोडायला येते तुला स्कूलला?
पप्पा.
आज जाता आहे पप्पा. अगो पडली गो. आज जाता आहे आहो परमला सोडायला हो ना.
हा.
आज मम्मी येईल घ्यायला, मी घ्यायला येईल तुला?
खरं नाही पप्पा.
पप्पाच घ्यायला पाहिजे. पप्पांना विचार तुम्ही घ्यायला याल का?
तुम्ही घरी आहे का?
बघ नाही म्हणता पप्पा. नाही, मग घ्यायला कोण येईल?
मम्मी.
आता कसे मम्मी. चला आता तू आज पप्पांसोबत जा आणि मी घरी स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक बाकी ना आपला. हा चला मग आता माझ्या परमला केलंय मी रेडीशी.
हा.
असं नाही करू, असं नाही कालू, जादा बॅड दिसतोय माझा परम. हे बघा, अरे पप्पी आला का? चला आता परमला केलंय रेडी. परम चाललाय स्कूलमध्ये त्याच्या पप्पांसोबत आणि मी आता करून घेते स्वयंपाक की जो माझा बाकी आहे. आता वाजत आले साडेबारा. चला पमा त्यांना सांगतो पर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
परम कुठे चालला? बाय कर ना मला.
Bye mummy.
त्यांना म्हण मी जाऊन येतो, तोपर्यंत ब्लॉग.
जाऊन येतो. कंटिन्यू करा.
कशी चालली ग माझी सोनपापडी स्कूलला? परम मला तर आज कसं तरी होतंय, मी नाही येते सोडायला तर. परम मला कशा कशा होत बो,
काय आहे?
कसा बोलतोय बघा.
पप्पी काय आहे?
चालला स्कूलला? हा, एक वाजता जातो. परम बाय कर ना.
बाय.
येतो मी जाऊन.
येतो मी जाऊन.
बुटक्याला एवढी मोठी गाडी सोडायला का हो? बसली तू? स्कूल बॅग घालूनच बसणार आहे. इकडे बघ, चल बाय. ललू नको हा, ललू नको. गेला परम स्कूलला. एक वाज एकला दहा कमी आहे तेव्हा निघत असतो तो. लगेच इकडचा पसारा, इकडे खेळणे इतक्यांचा पसारा करून टाकतो ना तो की सारखा आवरतच राहावं लागतं. चला आता बडबड बंद करते. शिवाय यायच्या आधी स्वयंपाक बनवून घेते, कारण त्याला भूक लागून जाते. एक वाजला आहे तरी पण सगळं आवरत बिवरत आता मला एक तास लागेल स्वयंपाक पाणी सगळं किचन आवरेपर्यंत. आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटते माझं सगळं टोटल काम आवरल्यावर दुपारी. चला तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. आवरलं माझं फायनल काम. किती वाजले बघा तरी सव्वा तीन. सव्वा तीन वाजता माझं सगळं टोटल काम आवरलं. इतकं जीव थकून गेलं, असं झालं की कधी थोडंसं लोळेल आणि कधी मी थोडा आराम करेल. <clears throat> पण मोजून आता पंधरा वीस मिनटं मला पाठ टेकता येईल, म्हणजे थोडं लोळता येईल. लगेच मला सोडायला जायचं आहे शिवायला, त्यामुळे ना दिवसभर इतकं चालतं ना माझं, अजिबात म्हणजे थोडासा पण आराम होत नाही. लगेच सव्वा तीन, लगेच साडेतीन आणि चार वाजता सोडून येत नाही का लगेच पाच वाजतील परमला घ्यायची वेळ. त्यामुळे ना खूप सारा कंटाळा येऊन जातो. ठीक आहे चला आता माझं आवरलं आहे. आता जेव्हा परम येईल घरी किंवा ट्युशनला तेव्हा मी तुमच्याशी बोलते.
ये.
आलो आम्ही घरी. ते बघा घरी यायला वाजले सव्वा सहा पाच.
हे बघा आमची मिट्टू.
ओ बबली,
हे बघा आमची मिट्टू.
तूच माझा मिट्टू आहे खरा.
हे बघा आमची मिट्टू.
हे बघा आमच्या पॉपी. आम्ही इकडे आलो बेडरूम मध्ये तर पॉपी पण आला हो ना.
हा पपी.
तर आलोय आम्ही आता घरी.
हे बघा आमची गाडी.
वाजले
हे बघा आमची गाडी.
मला काय बोलाय ऐक ऐक गाडी, मला ना काय बोलायचं असतं आणि काय.
हिच्या दादा विचार.
हा
हिच्या दादा मी इथं विचार. मी
बरं एक मिनिट एक मिनिट परम ऐका बरं का. परम आता थोड्या वेळापूर्वी काय म्हणत होता परम?
मी मोठी गाडी विचार.
हा ऐक ना, तू काय बनणार आहे?
डॉक्टर.
ओ बापरे, परम डॉक्टर बनणार आहे.
मी
आणि परमचा दादा,
माझ्या पण
तुझा दादा काय बनणार आहे?
मी मोठी गाडी जातो.
हा ऐक ना, दादा काय बनणार आहे?
पोलीस.
पोलीस. आता आला स्कूलमधून आणि मला म्हणतो मम्मी मी डॉक्टर बनेल आणि दादा पोलीस बनेल. आणि दादा कोणत्या गाडीतून जाईल?
थाल.
हा दादा ह्या गाडीतून जात जाईल. म्हटलं अरे वा, एवढा हुशार झाला तू.
हे बघा थाल गाडी थाल गाडी.
आज काय शिकवलं स्कूलमध्ये? नाही ना, पोएम म्हणून दाखव ना, तू कशी पोएम म्हणत होता.
B C D E का काम
<laughs> तसं नाही, A B C D
E F G.
पुढे एच आय.
अजून नाही बोलणार.
<laughs> आम्हाला एवढंच बोलता येतं, A B C D E F G आहे ना,
अजून नाही बोलत आहे.
अजून नाही बोलता येत. तर चला आज मला काही एवढं काम नाही आहे, म्हणजे स्वयंपाकाचं टेन्शन नाही आहे, तर एक्स्ट्राची कामं आहे ती तर मला करावी आहे, करावीच लागणार आहे, कारण रोज टाइम नाही भेटत, खूप सकाळी घाई असते. इकडे बघा शिवायचं काय चाललंय. शिवाय काय चाललं बबडी, काय चाललं?
पाहतोय ना.
कपाट रचतोय का तुझं?
अभ्यास पाहतोय पण अभ्यास तर काहीच नाही आज.
मग अभ्यास. ए तो पॉपी बघ ना, ते कुरतडायला लागला.
ओय!
ऐ तो पॉपी, याला मार्ग तिकडे कर परम.
बाहेर.
शिवाय त्याला बॅटान उठ पहिले, तू तुझे बुक्स कुरतडून ठेवेला.
जा रे मग. अरे इकडची कुतर ना, इकडची नाही कामाची.
हा कुतर ना ते
कॉपी हे घे रे, ते वाले घे, ते काही कामाची नाही आता.
पा कसा पॉपीला बुक्स देतो, किती नालायक आहे हा पण पोरगा.
अगं ते काहीच कामाची नाही आता.
कुठून लागेल ना.
काय करेल परम तो, नीट सांग ना इकडे बघून.
कुठून
परम काय करतो पॉपी?
मम्मी हे घे.
हा तो काय करतो सांग पहिले.
कुठून टाकेल.
कुतलून ते बघ बुक्स हे कर.
चला इंग्लिश बोलायचं चालली.
काय
हे बघ हे काय आहे, हे बघ हे काय आहे.
सगळ्यांनी इंग्लिश बोलायचं. दाखव दाखव.
काय म्हणतोय तो, सगळ्यांनी इंग्लिश बोलायचं. टीचर बोलल्या का? टीचर काय बोलल्या? इंग्लिश बोलायचं काय म्हंटल्या सगळं?
हा इंग्लिश आजकाल तर
असं केलं का तुम्ही आज?
चमक
स्टमक. अगं बाई कुठे तुझी स्टमक?
इकडे
किती हुशार आहे, एक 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 शिकून आले स्कूल मधून.
आता स्टमक स्टमक.
अशी स्टमक.
नाही माझे
टीचर म्हंटल का सगळ्यांनी इंग्लिश बोलायचं?
पिची
A B C D E F G कसं?
ई आची
टीचर काय म्हंटल्या मला सांग ना, टीचर काय बोलल्या सगळ्यांनी कसं बोलायचं?
असं करतो मी.
आता अजिबात बोलणार नाही तर केव्हाच इतकं भारी सांगत होता. टीचर बोलल्या
मी असं करतो, मी असं करतो, असं करायचं.
हा तर केव्हा इतकं भारी म्हणत होता की टीचर बोलल्या की सगळ्यांनी इंग्लिश बोलायचं आणि स्टमक काय करून टाकेल.
मी असं किंवा कुतरून टाकेल, कुतरून टाकेल.
ए तो बघ ना बुक.
तू
बुम.
परम हाकल त्याला, हाकल परम, हाकल ना त्याला. चला हे पोरांचं काम चालूच राहतील. एक अरे पॉपी, परम तू पॉपीसाठी हे आणत, बॅट आणत, त्याला पहिले बॅट दाखव, तेव्हा तो बाहेर जाईल. तू बॅट आण पॉपीला, जा बॅट आण परम. शिवाय ते रच पहिले तो कुरतडेल सगळे बुक्स. काय एवढे एवढे लेकरू ते बुक्स बाजूला ठेवताय शिवाय. अरे शिवाय मी काय सांगते ते उचल. चला मी घेते आता आवरून, माझे थोडे आज एक्स्ट्राचे काम आहे ते पहिले आवरून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते परम. तोपर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
एवढे येडे ना हे कार्टून माझे, काय उद्योग करतील ना भरोसा नाही. एक सेकंद मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते त्यांचे काय चाळे चाललेले. पमा बघा माझा पमा बघ काय करतोय पमा, पा कसे वेडे चाळे चालले पा. परम इकडे ये ना, हे कोणी सांडलं? परम इकडे ये ना, तू काय करतोय? लुंगी डान्स काय करत होते बघितलं ना तुम्ही, किती येडे चाळे करतात लुंगी डान्स. काय करू यार या पोरांचं मी, हे बघा अजूनही तेच चाललंय पा. ओ भाऊ तुम्ही नका करू असं. पमा, पमाची लुंगी कशी वाटते नक्की कमेंट करा. पमा इकडे तिची लुंगी दाखव कशी वाटते परमची लुंगी. शिवायची लुंगी सुटली.
पण काय दिसलं म्हातारे.
इकडे परम इकडे येऊ. कोणाची लुंगी सुटली?
शिवाजी.
अरे आता शिवाय थांब ना या. अरे लुंगी डान्स पडली, लुंगी डान्स उभं राहून कराय बघ दादा सारखा. हा करा शिवाय आणि परमचा लुंगी डान्स बघा. परम उठ, परम काय करतो लुंगी डान्स? हा ये बघ शिवायचा पा. लास्ट तर करी आणि माझा डान्स दाखव म्हणे. इकडे बघ. आत्ताच तुम्ही बघितलं मुलं कसे डान्स करत होते, कसे आगाऊपणा करत होते. त्यानंतर आता बघा सगळे उशांचे कवर आहेत, त्यांच्या चेन तुटल्या आणि बघा कसे उशा खाली फेकले पा. परम काय पसारा करणं लावलंय तू असं? आवाज नको.
बनवायचे.
आणि हात अजून लुंगीवरच आहे आमचा, याला लुंगीवरच राहायचंय. आणि तो बघा तिकडे. अरे आवाज नको करू शिवाय त्याचा. काय इतका उद्योग करतात, एवढा पसारा करतात ना, आवरून आवरून पूर्ण वैतागून जाते मी. आता हे उशा खाली फेकायचं काही कारण आहे का परम?
चला जाऊ द्या, मला आहे ना आता लावायची खिचडी.
बाबू देशील का?
वाजत आले नऊ, आता हो येतीलच साडेनऊ पर्यंत, आणि गरम राहावं म्हणून एवढं लेट लावते मी. तर चला मग
ओ काका, ओ काका, ओ नाही, नाही, नाही बोलत आहे.
बोला पटापट बोला, काय म्हणणं आहे? हा बोला, काय नाही का?
नाही, नाही बोलत आहे.
चला मग आजचा ब्लॉग काय बोल ना मग पटकन, मला घे ना तर मीच त्याच्या जवळ जाईल.
नाही बोलायचे. नाही.
बोला काय म्हणणं आहे?
आणि
चला तर मग ये लुंगीवाले बाबा येत आहे मागे. <laughs> काय करू यार, एक से एक कार्टून आहेत माझे, एक इकडे लोळतंय, एक इकडे लोळतंय, पसारा न्यारा आहे. किती आवरू आणि किती नाही, मला खरंच वैताग येऊन जातो. ठीक आहे जाऊ द्या, बडबड करते मी बंद आणि ब्लॉग एंड करते. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि आमच्या चॅनलला
लाईक करा, कट करा, सबस्क्राईब करा. हे बघा आमची गाडी.
हां ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कम छान छान कमेंट्स करा आणि जर तुम्ही फर्स्ट टाईम आमच्या चॅनलवर आला असाल आणि फर्स्ट टाईम आमच्या चॅनलवर आला असाल, व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला
करा. छान छान सबस्क्राईब करा.
भेटूया.
लक लक मध्ये.
बाय.
बाय, उद्या भेटतो.
चला बाय, गुड नाईट.
Bye
बोलणार आहे बाय, ते तिकडूनच फक्त ॲक्शन करण्यात बिझी.
bye, good night.
हा बोल, bye, good night.
Bye, good night.